त्या दोन बकरींची कहाणी तुम्हाला माहित असेल ना? ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी मी एकदम थोडक्यात सांगते. एकदा काय होतं, एक दरी असते, दरीवरती एकदम अरुंद पूल असतो. त्या पुलावरती इकडून एक बकरी येते, तिकडून एक बकरी येते. पण पूल इतका अरुंद असतो की दोन्ही बकरी ऍट अ टाइम नाही जाऊ शकत. मग त्या दोघी भांडायला लागतात की मी जाणार, मी जाणार. भांडणांमध्ये दोन्ही बकरी खाली पडतात आणि मरून जातात. हीच गोष्ट राहिलेल्या बकरी पाहत असतात. दुसऱ्या वेळी काय होतं, तिकडून एक बकरी येते, तिकडून एक बकरी येते. या दोघी काय म्हणतात, आपण भांडायचं नाही, आपण काहीतरी सोल्युशन काढूया. मग पहिली बकरी काय म्हणते, मी खाली बसते, तू माझ्यावरून निघून जा. मग पहिली बकरी खाली बसते आणि दुसरी तिच्यावरून निघून जाते. त्या दोघी सुखरूप त्यांच्या त्यांच्या जागी पोहोचतात. इथंपर्यंतचा गोष्ट सगळ्यांनाच माहित असेल, पण याच्या पुढे काय झालं ते कुणाला माहितीये का? मी सांगते. झालं, मग रोजचा दिनक्रम सुरू झाला. पहिली बकरी येणार, दुसरी बकरी येणार, पहिली बकरी खाली बसणार, दुसरी बकरी तिच्यावरून निघून जाणार. दिवसामागून दिवस जात होते, आठवडे गेले, महिने गेले, रोज पहिलीच बकरी खाली बसायची. पण पहिल्या बकरीच्या मनात विचार आला की रोज मीच खाली बसते, आपण दुसऱ्या बकरीला पण सांगूया ना खाली बसायला एकदा. दुसऱ्या दिवशी काय होतं, दोन्ही बकरी येतात. पहिली बकरी दुसऱ्या बकरीला म्हणते, रोज मी खाली बसते, आज तू खाली बस. ती म्हणते मी नाही बसणार. मग ती म्हणते असं आपण करूया, एक दिवस मी खाली बसते, एक दिवस तू खाली बस. दुसरी बकरी म्हणते नाही, मी खाली बसणारच नाही. त्या दोघींच्या मध्ये भांडण सुरू होतं, पूल हलायला लागतो. तेव्हा पहिली बकरी म्हणते, हे बघ, आपण पण तीच चूक करतोय जी पहिल्या बकऱ्यांनी केलेली. आपण जर इथं समजूतदारपणा दाखवला तर सगळं नीट होईल. तेव्हा दुसऱ्या बकरीला समजतं की आपण कुठेतरी चुकतोय. त्या दिवसापासून दुसरी बकरी पण खाली बसू लागते. एक दिवस पहिली बकरी बसते, एक दिवस दुसरी बकरी बसते आणि त्यांचं हे रुटीन नीट सुरू राहतं. तुम्ही यातून काय शिकला? ही गोष्ट आपल्या आयुष्याशी कुठेतरी मिळती जुळती वाटतेय ना? आपल्या आयुष्यात पण आपल्या नात्यांमध्ये प्रत्येक वेळी एकच व्यक्ती पुढाकार घेते, एकच व्यक्ती समजून घेते. मग ते नातं कोणतंही असेना, नवरा बायकोचं, सासू सुनेचं, बहीण भावांचं, ननंद भाऊजांचं, प्रत्येक वेळी जर एकच व्यक्ती समजून घेत राहिली तर दुसरी व्यक्ती पहिल्या व्यक्तीला ग्रँटेड पकडते आणि हळूहळू नात्यांमध्ये प्रॉब्लेम व्हायला सुरू होतात. त्यामुळं जर नातं टिकवून ठेवायचं आहे तर दोन्ही व्यक्तींनी थोडं थोडं समजून घ्यायलाच पाहिजे. आणि दोन्ही व्यक्तींनी, कारण की नेहमी लक्षात ठेवा, one side never works, never.